हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Homemaker punam.
हे बघा, इच्छाशक्तीच्या जोरावर कोणतीही गोष्ट साध्य करता येते आणि जर तुमच्या मनात दृढ इच्छा असेल तर तुम्ही यश संपादन करू शकता. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे बिरदेव सिद्धप्पा डोने, राहणार यमगे, तालुका कागल आणि जिल्हा कोल्हापूर.
बघा, हा जो बिरदेव आहे तो एक 22 वर्षाचा तरुण आहे आणि त्याचा जन्म एका मेंढपाळ कुटुंबात झालाय. आणि घरची परिस्थिती एवढी, म्हणजे आता सगळ्यांना आपण जाणून आहोत की मेंढपाळांची अवस्था कशी असते. त्यांना गावोगावी जाऊन मेंढरं वगैरे चारावी लागतात, त्यांना त्यांचा संसार तिथे न्यावा लागतो, तिथे भटकंती करावी लागते. आणि अशा परिस्थितीत अशा घरात तो जन्माला आलेला. परंतु त्याची जिद्द आणि चिकाटी एवढी होती की त्यांनी काही स्वप्न बघितली की आपण या परिस्थितीतून बाहेर पडायचं. म्हणजे हा असा तरुण जो शाळेत असताना सुद्धा म्हणजे अभ्यासाला जागा नसायची किंवा घरातही आता आपण पाहतो असं कुटुंब म्हटल्यानंतर म्हणजे शिक्षणाचं कुठलंही वातावरण घरात नसताना सुद्धा त्यांनी एक मनात जिद्द ठेवली.
वातावरण.
अभ्यासाला जागा सुद्धा नसायची तर शाळेच्या वरांड्यात त्याने त्याचा अभ्यास कंप्लीट केला. तो प्राथमिक शिक्षण आणि त्याचं जे माध्यमिक शिक्षण आहे त्याने त्याच्याच गावात घेतलं. आणि जिद्द एवढी की त्यांनी 10वीमध्ये 96% गुण मिळवले आणि तिथल्या केंद्रामध्ये तो प्रथम आला. त्यानंतर त्याने 12वी सायन्समध्ये सुद्धा 89% गुण मिळवले आणि तो विज्ञान शाखेत तिथल्या केंद्रात प्रथम आला. त्यानंतर त्यांनी काय केलं, पुण्याला जाऊन त्याचं उच्च शिक्षण पूर्ण केलं आणि एक मनात जिद्द धरली होती की नाही, आपण या परिस्थितीतून बाहेर पडायचं आणि आपल्या आयुष्याला शिक्षणाची कास द्यायची. आणि अशा पद्धतीने त्यांनी काय केलं, मग ते त्याच्या जिद्दीने तो दिल्लीला गेला. तिथं त्याने UPSCची 2 वर्ष जवळजवळ तयारी केली आणि त्यानंतर पुण्याला येऊन त्यांनी UPSCच्या परीक्षा पण दिल्या. पण दुर्दैव असं की तो त्याचे 2 प्रयत्न जे होते ते निष्फळ ठरले, पण त्यांनी जिद्द सोडली नाही. म्हणजे बघा, आपण लगेच कारण देतो, असं झालं तसं झालं, चला नाही आपल्याला नाही जमणार, पण त्यांनी जिद्द सोडली का, तर नाही. त्यांनी तिसरा प्रयत्न केला आणि तिसऱ्या प्रयत्नामध्ये तो यशस्वी झाला. पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, जेव्हा मंगळवारी UPSCचा निकाल लागला तेव्हा त्याला माहितीही नव्हतं. जेव्हा निकाल लागला तेव्हा तो त्याच्या आई वडिलांसोबत बेळगावमधील एका गावामध्ये मेंढरं चारण्यासाठी गेला होता. आणि हा निकाल लागल्यानंतर त्यांच्या जिल्ह्यातील मान्यवरांची धांदल उडाली की हा मुलगा कुठे, आणि मग ते शोधत शोधत त्या गावात गेले आणि तिथं तो मेंढरं चारताना त्यांना सापडला. म्हणजे बघा,
पण बघा ना, त्याचं बालपण जे होतं ते अगदी आई वडिलांबरोबर डोंगर दऱ्यामध्ये वनवन करत, कुठल्याही प्रकारची सुविधा नसताना त्याने कसा अभ्यास केला असेल हे आपण खरं जाणलं पाहिजे.
म्हणजे आपण किती परिस्थितीची कारणं देतो. काय विद्यार्थी, काही मुलं काय म्हणतात का लाईट नव्हती, आमची तर असंच नाहीये, मला अभ्यासाला जागाच नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी फक्त बोलण्याच्या असतात. जर आपल्या मनात जिद्द असेल, चिकाटी असेल आणि सगळ्यात महत्त्वाची जर कुठली गोष्ट करायची इच्छाशक्ती असेल तर आपण त्यापर्यंत, त्या ध्येयापर्यंत नक्की पोहोचतो. हे या बिरदेवने सिद्ध केलेलं आहे बघा.
आणि आपण पाहतो प्रॉपर संसार थाटणं म्हणजे काय, तर मोठा बंगला असणं, त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा असणे. पण ह्यांचा संसार म्हणजे जसं विंचवाचं बिऱ्हाड पाठीवर, अशा प्रकारे त्यांचा संसार. ज्या ठिकाणी आपल्या मेंढ्यांसाठी चारा भेटेल त्या ठिकाणी वनवन भटकणं. ते कशाचीच अशी पर्वा करत नाहीत की आपल्याला हेच पाहिजे तेच पाहिजे, सुखसुविधाच पाहिजे. त्यांना फक्त दोन वेळचं जेवण आणि त्यांचा जो मेंढपाळाचा व्यवसाय आहे तोच महत्त्वाचा असतो. आणि मुलांच्या शिक्षणाकडे सुद्धा यामुळे त्यांचं दुर्लक्ष होत असतं. पण आपल्या अंगी जर जिद्द, चिकाटी आणि अभ्यास करण्याची जर एक उमेद असेल तर आपण ते निश्चित पार करू शकतो.
आणि या सगळ्यात बिरदेवच्या आई-वडिलांनीही त्यांना खूप असं म्हणजे पाठिंबा दिलेला आहे बघा. त्यांना म्हणजे त्यांचाही आदर्श त्यांनी घेतलाय की म्हणजे आई-वडिलांनी एवढा पाठिंबा दिला तर त्या आपण कष्टाचं फळ चीज केलं पाहिजे. तर त्यांनी त्यांच्या कष्टाचं चीज आज घडून आणलेलं आहे. आणि विशेष म्हणजे कागल तालुक्यातील ते पहिले IPS अधिकारी होतील असं म्हणजे एक हे आहे. म्हणजे त्या पहिल्यांदाच कागल तालुक्यात कोणीतरी एवढा मोठा अधिकारी बनणार आहे आणि तोही एक मेंढपाळाचा मुलगा, म्हणजे खूप असं वाखाणण्याजोगी गोष्ट आहे आणि खूप अशी कौतुकाची गोष्ट आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचे एक कारण म्हणजे ना की पालकांनी असे व्हिडिओ आपल्या मुलांना दाखवा, असा आदर्श मुलांनी आपल्या समोर ठेवा की कुठलीही परिस्थिती असो, संघर्षातून का होईना पण आपण यश मिळवलं पाहिजे. कुठलेही कारणे आपण दाखवली नाही पाहिजेत की नाही हे नाही ते नाही म्हणून मी असं करू शकलो नाही, तसं करू शकलो नाही. इच्छा ते ते मार्ग असं म्हणतात. त्या पद्धतीने बिरदेवनी ते सिद्ध केलेलं आहे आणि बिरदेव हा सर्व मुलांसमोर एक आदर्श ठरलेला आहे. आणि पालकांनी हा व्हिडिओ नक्की दाखवा आणि बिरदेवचं पण जे कष्ट आहे आणि त्याची जी जर्नी आहे ते नक्की पालकांनी मुलांना दाखवावी अशी आमची इच्छा आहे. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांपर्यंत बिरदेवच्या कष्टाचं चीज झालेलं आहे ते पोहोचेल.
आणि पालकांनी एवढं सांगायचं आपल्या पाल्यांना की कुठल्याही परिस्थितीचे कारणे न देता जिद्द आणि चिकाटी महत्वाची. आणि त्याचं प्रत्यक्षदर्शी म्हणजे उदाहरण म्हणजे सर्व मुलांना हा बिरदेवचा जो आदर्श आहे तो दाखवावा.